परवावी जाणाऱ्या एका तरुणीवर पुण्यातील स्वारगेट बस स्थानक परिसराच्या आवारात तेथीलच एका शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना बुधवारी समोर आली आहे आरोपीनं क्रूर कृत्य करून लगेचच शिरूर तालुक्यातील गुन्हाट हे गाव वाटलं गुन्हा घडल्यानंतर जवळपास चाळीस तासांहून अधिक वेळ पोलीस आरोपीचा शोध घेतायत मात्र अजूनही नराधम मोकाटच आहे साताऱ्यातील फलटण तालुक्यातील एका गावात संबंधित तरुणी जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकात आली होती सकाळची साडेपाच ची, ची वेळ होती गाडीची वाट पाहत असलेल्या मुलीला गोड बोलून दत्ता नामक नराधमान फसवलं आणि इतर प्रवासी असल्याचं सांगून एसटी आणि नंतर तिच्यावरती बलात्कार केला काही तासातच ता पीडितेनं स्वारगेट पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद दिलेली आहे साडेपाच वाजण्याच्या सुमारास आरोपीनं तरुणीवर अतिप्रसंग करून शिरूर तालुक्यातील गुणाड गाव गाठलं दुपारपर्यंत तो घरातच होता त्यानंतर त्यानं कीर्तनातही सहभाग नोंदवला पण टीव्हीवर ज्या ही बातम्या सुरू झाल्या आणि स्वतःचा फोटो त्यानं पाहिला त्यानं घरातून पोबारा केला आरोपी दत्ता गाडे हा उसाच्या शेतात लपून बसल्याची माहिती खबऱ्यानं पोलिसांना दिली त्यानंतर पुणे शहर पोलीस आणि ग्रामीण पोलिसांचे शंभर जणांचे पथक गावात दाखल झाले पोलीस पथकानं उसाच्या शेतात दत्तासाठी शोध मोहीम राबवली उसाच्या फडात बिबट्याचं वास्तव्य असल्यानं जिथे जाता येत नाही तिथे पोलिसांनी ड्रोनच्या माध्यमातून शोधकार्य केलं पोलिसांसोबत श्वान पथक ही दत्ताचा शोध घेण्यासाठी घटनास्थळी पोहोचले पोलिसांकडून दत्ता गाडेचा कसून शोध सुरू आहे उन्हाट गावातील संपूर्ण परिसर पोलिसांनी पालथा घातलाय उसाच्या पडात शोधकार्य राबवलं पण तरीही दत्ता पोलिसांच्या तरी हाताला लागलेला नाहीये त्यामुळे दत्ता नेमका गेला कुठे तो पोलिसांच्या हाती कधी लागणार कसा लागणार असे प्रश्न उपस्थित होत आहेत आरोपी हाताला लागत नसल्यानं पोलिसांनी दत्ताचा ठाव ठिकाणा सांगणाऱ्यास एक लाख रुपये इनाम देण्याची घोषणा केली आहे गावातील नागरिक सरपंच पुणे पोलिसांना सहकार्य करतायत